नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी महाऊर्जा म्हणजे मेडाच्या पोर्टलवरून सोलर पंपसाठी अर्ज सादर केले असतील त्या शेतकऱ्यांना आता आपल्या mahadiscom benificiary या ॲप्लिकेशनला लॉग इन करून आपलं ॲप्लिकेशन स्टेटस चेक करायचं आहे. त्या शेतकऱ्यांना सेल्फ सर्वे आणि पेमेंटचं ऑप्शन उपलब्ध झाले असेल तर ज्या शेतकऱ्यांना हे चेक करायचं असेल त्यांनी मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन mahadiscom बेनिफिशरी सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुसुम बेनिफिशरी या नावाने एक ॲप्लिकेशन दिसेल, ते डाउनलोड करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारचं ते ॲप्लिकेशन आहे आणि याला डाउनलोड केल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. तर तुम्हाला ओपन केल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन दिसेल ज्यावरती महावितरणचा लोगो असेल, महावितरण बेनिफिशरी अशा प्रकारचं लिहिलं असेल. मित्रांनो, ॲप्लिकेशनमध्ये समोर गेल्यावर तुम्हाला 3 पेजेस दिसतील इन्स्ट्रक्शनचे, तर हे व्यवस्थित वाचायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे. ज्या मोबाईल नंबरवरनं तुम्ही आपला अर्ज सादर केलेला होता तोच मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा MKID सुद्धा पाहिजे आहे आणि या ठिकाणी सेल्फ सर्वे करताना काही इन्स्ट्रक्शन दिले आहेत ते आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. सगळे इन्स्ट्रक्शन मराठीमध्ये आहे. दुसरी गोष्ट, सेल्फ सर्वे करताना ज्या ठिकाणी आपल्याला पंप बसवायचा आहे, ज्या ठिकाणी आपला पाण्याचा स्रोत आहे त्या ठिकाणीच आपल्याला सर्वे करायचा आहे आणि आपल्या मोबाईलचं जे जिओ लोकेशन आहे ते ऑन ठेवायचं आहे आणि इंटरनेटसुद्धा आपल्याला ऑन ठेवायचं आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या इन्स्ट्रक्शन वाचून आपल्याला समोर जायचं आहे आणि जो मोबाईल नंबर वापरून आपण आपला अर्ज सादर केला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. खाली एक बॉक्स आहे प्रायव्हसी पॉलिसी म्हणून, त्याला क्लिक करायचं आहे आणि नंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे ज्या ठिकाणी तुम्हाला ॲरो दिसते. मित्रांनो, यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल आणि OTP नंतर ॲप्लिकेशन लॉग इन होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन डिटेल्स आहे, सिस्टम डिटेल्स आहे आणि बाकी पण ऑप्शन आहेत. तर मित्रांनो, यामधला आपल्याला जे पहिलं ऑप्शन आहे ॲप्लिकेशन डिटेल्स, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी स्क्रीन दिसेल ती अशा प्रकारची असेल. इथे तुम्हाला सर्वात वर तुमचं नाव असेल, त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर असेल, मोबाईल नंबर असेल, तुमचा पत्ता असेल, आधार नंबर असेल, त्यानंतर तुमची कॅटेगरी असेल आणि तुम्ही किती कॅपॅसिटीचा पंप निवडला आहे ते सुद्धा असेल आणि तुम्हाला किती रुपयाचं पेमेंट करायचं आहे हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं असेल. मित्रांनो, सर्वात खाली तुम्हाला सेल्फ सर्वेचा एक ऑप्शन दिसतोय. तर नेमका सेल्फ सर्वे कसा करायचा याबद्दलचा डिटेल व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती पोस्ट करण्यात येईल. तेव्हापर्यंत ॲप्लिकेशन डाउनलोड करा, लॉग इन करा आणि आपल्या ॲप्लिकेशनचं स्टेटस चेक करा. Thank you.